आजच्या सत्यकथेचे नाव आहे येल्लमा देवीचा शाप. खऱ्या घटनेवर आधारित एका सबस्क्रायबरने सांगितलेली थरारक कथा. चला तर मग ऐकूया त्यांच्याच शब्दात. माझं नाव अरुण. ही गोष्ट आहे माझ्या आजोबांनी सांगितलेली. पण ती गोष्ट होती का की काहीतरी अदृश्य सत्य, हे आजपर्यंत आम्हाला समजलेलं नाही. सोलापूर जिल्ह्यातील एका अत्यंत जुन्या गावात ही गोष्ट घडली होती. गावाचं नाव होतं निळवंडे. तिथं एका डोंगराच्या पायथ्याशी एक जुनं मंदिर होतं, यल्लमा देवीचं. कोणताही नवरा बायको त्या मंदिराच्या मागच्या वाटेने कधीच गेले नाही, कारण म्हणे त्या वाटेवर देवीचा शाप आहे. कोणी तिथं गेलं तर त्यांचं वैवाहिक आयुष्य उद्ध्वस्त होतं किंवा त्याहूनही काहीतरी भयंकर घडतं. माझ्या आजोबांचे मित्र दत्तू काका हे फारच हट्टी होते. एके दिवशी ते आणि त्यांची बायको शकुंतलाबाई त्या मंदिराच्या मागे शॉर्टकट म्हणून गेले आणि तिथून ते दोघेही परतले नाहीत. ती संध्याकाळ होती, सूर्य मावळत होता आणि आकाशात एक विचित्र केशरी लालसर रंग पसरत होता. गावात एक विचित्र शांतता पसरली होती. जणू काहीतरी घडणार आहे हे निसर्गालाही कळलं होतं. त्या मंदिरामागे गेल्यावर दत्तू काकांना एक वेगळीच वाट दिसली. मऊ मातीची, अगदी जणू कोणी नुकतीच ती पायवाट तयार केली आहे असं वाटावं. त्यांनी त्यांच्या बायकोचा हात धरला आणि म्हटलं, चल ही वाट पकडूया, लवकर पोहोचू आपण. ती वाट खरंच लवकर मंदिराच्या मागे नेणारी वाट होती. पण त्या वाटेवर एक लहानसा झरा होता. पण पाणी काळंकुट्ट, जणू काळवंत नदी. त्या झऱ्याशेजारी एक सडा होता. त्यावर ओल्या फुलांचा हार पडलेला होता. पण कोणत्याच सणाचा दिवस नव्हता. शकुंतलाबाईंनी थांबायचा आग्रह केला, पण दत्तू काका म्हणाले, कसलं काय, चला लवकर घर गाठूया.
ते पुढे गेले. पण नंतर जे घडलं त्यानंतर आजोबा म्हणाले, "मी आयुष्यात इतकं घाबरलो नव्हतो." दत्तूकाका आणि शकुंतलाबाई त्या झऱ्याजवळून पुढे गेले. हवेत अचानक गारवा वाढायला लागला. उन्हाच्या मावळतीतसुद्धा थंडी जाणवत होती. पानंही न हलणारी शांतता इतकी की त्यांना स्वतःच्या श्वासाचा आवाजही मोठा वाटत होता. शकुंतलाबाई थोड्या घाबरल्या. त्यांनी पाठीमागे वळून पाहिलं, पण मागे काहीच दिसेना. ती वाट जणू नाहीशीच झाली होती. "दत्तू, ही वाट आहे कुठं नेणारी?" "मंदिराच्या मागच्याच बाजूला जाईल, काळजी करू नका." असं म्हणून दत्तूकाकांनी तिचा हात पकडून पुढे चालणं सुरू ठेवलं. पाच सहा पावलं टाकली असतील की त्यांच्यापुढे एक मोठं पिंपळाचं झाड दिसलं. त्या झाडाच्या भोवती सात लहान मुलं बसलेली होती. अगदी एका वळणावर, एका कुंडीत न्हाल्यासारखी. त्यांनी अंगावर पांढरे झोळके घातले होते आणि प्रत्येकाच्या हातात एक एक निळ्या रंगाची फुलं होती. कोणताही आवाज नव्हता, पण सगळे त्यांच्याकडे बघत होती. दत्तूकाकांचं हसू दाटून आलं. "अगं बघ, शाळेची नाटकाची प्रॅक्टिस वाटते, काय गं?" पण शकुंतलाबाई थरथरत होत्या. त्यांच्या तोंडातून शब्द फुटत नव्हता. हे, हे ही मुलं," ती कुजबुजल्या. "पाय बघ, त्यांचे पाय दिसत नाहीयेत." दत्तूकाकांनी नीट पाहिलं आणि त्यांच्या काळजाचा ठोका चुकला. त्या मुलांच्या पायांचा थोडासा भाग झाडाच्या सावलीत होता, पण सावलीच जणू त्यांना गिळत होती. तेवढ्यात त्या सातपैकी एक मुलगा उठला आणि अगदी मंद पावलांनी त्यांच्या दिशेने चालू लागला. त्याच्या डोळ्यांत काहीही नव्हतं, केवळ रिकामी पोकळी. पण त्याच्या ओठांवर एक थंडगार हसू होतं. त्यांनी हात पुढं केला आणि त्याच्या तोंडातून एक शब्द उमटला, "शपथ मोडलीस." ते ऐकताच त्या वाटेवर जोरात वारा सुटला. झाडं झाडांच्या दिशेने झुकायला लागली आणि झऱ्याचं काळं पाणी उफाळून वर यायला लागलं, जणू कुणीतरी त्यातून बाहेर यायचा प्रयत्न करत होतं. शकुंतलाबाईंनी दत्तूकाकांचा हात जोरात धरला, पण त्यांचा हात थंडगार झाला होता, अगदी बर्फासारखा.
त्यांना वाटलं ते काहीतरी बोलतील, पण ते स्थिर होते. त्यांच्या डोळ्यांतून हळूहळू रक्त यायला लागलं. दत्तूकाका त्या क्षणी पूर्णपणे स्तब्ध झाले होते. त्यांच्या चेहऱ्यावर ना भीती होती, ना आश्चर्य. जणू आत्मा शरीर सोडून गेल्यासारखं. शकुंतलाबाईंनी त्यांच्या खांद्याला हलवून बोलावलं, "दत्तू, दत्तू, बोल ना." पण काहीही प्रतिसाद नव्हता. त्या मुलांनी आपला हात मागे घेतला आणि दुसऱ्या सहा मुलांकडे पाहिलं. सगळे एकाच वेळी उभे राहिले. त्यांचं हलणं एकदम एकसंध, जणू एका अदृश्य दोऱ्याने खेचलं गेलं. मग त्या सातही मुलांनी एकत्र ओरडलं, "शपथ मोडली! शाप पुन्हा जागा झाला!" तेवढ्यात मंदिराच्या दिशेने एक भयंकर घंटानाद झाला. आवाज इतका तीव्र होता की शकुंतलाबाईंनी कान झाकून घेतले. पण दत्तूकाका अजूनही निश्चित. त्यांच्या डोळ्यांतून आता अश्रू नव्हे, तर काळसर धूर वाहत होता. ते सात मुलं अचानक वाऱ्यासारखी त्या पिंपळाच्या दिशेने पळाली आणि त्याच सावलीत विरून गेली. झऱ्याचं पाणी उफाळून एका आकृतीवर वर यायचा प्रयत्न केला. तिचं शरीर काळं, गच्च, लांबसडक केस आणि तिच्या कपाळावर असलेले एक भेसूर तेज. शकुंतलाबाईंना हे स्पष्ट कळलं, ती यल्लमादेवी होती. पण ती प्रसन्न नव्हती. ती कोपलेली होती. तिने आपला एक हात झऱ्यातून वर उचलला आणि म्हणाली, "माझं वचन मोडलं. आता त्याचं रक्तच माझं पान." ते ऐकताच दत्तूकाकांचं शरीर थरथरायला लागलं आणि काही क्षणातच ते खाली कोसळले. शकुंतलाबाई एकट्याच तिथून धावत धावत मंदिराच्या मुख्य वाटेने गावाकडे पोचल्या. गावकऱ्यांना सगळं सांगितलं. पण जेव्हा गावकरी त्या जागेवर पोचले, तिथं ना झरा होता, ना पिंपळ, ना मुलं आणि ना दत्तूकाका. फक्त त्यांची चप्पल आणि एक जुना ओलसर झालेला हार जमिनीवर पडलेला होता. आजही त्या गावात एक परंपरा आहे. जोडपं मंदिराच्या मागे कधीच जात नाही आणि संध्याकाळी त्या बाजूला वाऱ्याची एक विचित्र कुजबूज ऐकू येते. जणू कोणी म्हणतंय, शपथ मोडली, शाप जागा झाला.
शकुंतलाबाई जरी गावात पोचल्या होत्या, तरी त्या रात्री त्यांना झोप लागली नाही. त्यांची अवस्था विचित्र झाली. सतत पाणी घ्याय प्यायच्या इच्छा, पण तहान भागायची नाही. खिडकीजवळ बसून त्या काहीतरी पुटपुटत होत्या आणि त्यांच्या डोळ्यांत सतत एकच प्रतिमा, ती झऱ्यातून बाहेर येणारी आकृती, यल्लमा देवीचा क्रोध. गावातले लोक घाबरले होते. दुसऱ्या दिवशी गावचे एक जुने पुजारी काळूराम बाबा, जे ऐंशी वर्षाचे होते, त्यांनी सांगितलं, हा शाप जुना आहे. फार फार जुन्या काळात एक राजा आणि त्याची राणी मंदिराच्या मागे एकांत वाटेने गेले होते. देवीने पूर्वीच सांगितलं होतं, त्या वाटेवर एकत्र कोणी जाऊ नये. पण त्यांनी ऐकलं नव्हतं. आणि त्या रात्री देवीने स्वतः प्रगट होऊन राणीचा बळी घेतला. राजा वेडापिसा झाला आणि मंदिरातच मेला. त्या दिवसापासून जो कोणी जोडपं त्या वाटेने गेलं, त्यांच्यावर शाप पडला. शकुंतलाबाईचं वागणं दररोज विचित्र होत गेलं. घरात पूजा सुरू असताना त्या देव्हाऱ्याकडे पाठ फिरवत, कधी खिडकीतून बाहेर बघत बघत तासनतास बडबड करत. एकदा त्यांची सून म्हणाली, आई, आपण डॉक्टरकडे जाऊया. त्यावर शकुंतलाबाईंनी एकदम डोळे मोठे केले आणि फुत्कारा दिल्यासारख्या आवाजात म्हणाल्या, मी पुन्हा मागे नाही वळणार. पण ती येणार आहे, देवी पुन्हा येणार आहे. तिचा शाप पूर्ण व्हायचाय. त्या रात्री घरात वाऱ्याचा आवाज येऊ लागला. दरवाजे आपोआप उघडायला लागले आणि देवीच्या देव्हाऱ्यात ठेवलेली मूर्ती उलटी पडली. शकुंतलाबाईंनी खिडकी उघडली आणि तोंडातून गोंधळलेल्या जुन्या प्राकृत भाषेत एक शापवाणी सांगितली, हा देह आता माझा नाही, हा शापाचा वाहक आहे. त्याच क्षणी आकाशात विजा चमकल्या, घरातले दिवे एकदम गेले आणि एक भेसूर स्त्रीचा आवाज घरभर घुमला, माझं वचन मोडलं, आता जो जिवंत राहतो तोच पुढचा वाहक. पण तो आवाज ऐकून सगळे जमले आणि बघतात तर काय, शकुंतलाबाई खिडकीजवळ जागेवरच बधीर होऊन बसलेल्या. त्यांचा चेहरा शांत होता, पण डोळ्यांतून हलके धूर निघत होता, अगदी दत्तूकाकांसारखा. त्यांच्या डोळ्यात मात्र एक नवा फुलांचा हार दिसत होता.
ओलसर, अगदी त्या झऱ्याजवळ पडलेल्या हारासारखा. आणि आजही जो कोणी त्या मंदिराच्या मागच्या वाटेवर जातो, त्याला वाटते की एखादी स्त्री आपल्या कानात पुटपुटते, "शपथ मोडलीस, आता तुझा नंबर आहे." कथा इथे संपते. जर तुम्हाला ही यल्लमा देवीच्या शापाची भयकथा थरकापजनक वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या गावात असं काही घडलं आहे का? आणि अशाच भयानक सत्यकथांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.